नमस्कार बांधवांनो, मी पंकज शहाणे, लोकसेवा फाउंडेशन तुळजापूर.
अरे असं जरीच
तुळजापूरच्या घाटामध्ये आज एकोणतीस जानेवारी संध्याकाळची साडेपाचची वेळ आहे.
धरी
इथं बघू शकता बस, प्रायव्हेट बस पलटी झालेली आहे मित्रांनो. मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी रुग्णवाहिकेमध्ये पेशंट किंवा इथले भाविक भक्त घालून या ठिकाणी रुग्ण रुग्णालयात नेलेले आहेत. अतिशय तुळजापूरचा घाट धोकादायक बनलेला आहे. साईड पट्ट्या खचलेल्या आहेत, कठडे तुटलेले आहेत. मित्रांनो, अनेक प्रश्न आहेत तुळजापूरच्या घाटासंदर्भात आहेत. नागरिक सर्व ह्या ठिकाणी मान्यवर बोलत आहेत आणि काय गंभीर प्रश्न आहे, काय गंभीर समस्या आहे बघूया. आणि आज अतिशय मोठा ह्या घाटामध्ये आतापर्यंत किती अपघात झाले? शेकडो अपघात झाले, अनेक जण मृत्युमुखी पडलेले आहेत.
इकडं अपघात अपघात झाले.
सोलापूरची घटना आहे. सोलापूरची तर नऊ जण भाविक भक्त, नऊ जण वारले होते मागं यशच्या वळणाला.
हा हा झाले झाले.
आणि आज ही पूर्ण गाडी पलटी झालेली आहे. ट्रॅफिक जाम बघू शकता मित्रांनो.
बायपास असताना सुद्धा मोठ्या गाड्या, कंटेनर, ट्रक न येण्यासाठी घाटाच्या खाली जामर सिस्टीम केली पाहिजे. हाईटच्या गाड्या थांबल्या पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बायपास केला कशासाठी?
घाट फक्त प्रायव्हेट वाहनासाठी, छोट्या छोट्या वाहनासाठी.
हा, मोठ्या मोठ्या वाहनासाठी.
आणि मित्रांनो, हे बघू शकता गाडी पूर्ण पलटी झालेली आहे. गाडी नंबर वगैरे बघूया आपण. पूर्ण वरपर्यंत ट्रॅफिक जाम आहे, खालीपर्यंत ट्रॅफिक जाम आहे. इकडं
माणसं जखमी झाले, जखमी झाले नेलेत रुग्ण तरी असतील तीस पस्तीस तर असतील.
जखमी आहेत ना सगळे? किती किती लोक होते? किती लोक होते? तीस पस्तीस लोक.
हा,
अँब्युलन्स चार पाच अँब्युलन्स आलेले आहेत मित्रांनो.
जीवितहानी झाली नाही.
हा, गंभीर जखमी आहेत. खालचा बायपास बंद करा. हे भाऊ,
पहिल्यांदा दोन भरून पाठवलं, मग काय नाही त्याचं.
मित्रांनो, तुळजापूरमध्ये बस पलटी झालेली आहे, बघू शकता. आज एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस.
विकास
हॅलो,
काय ना, सगळे नेले सुईला पाठवले, सगळे सगळे पाठवले सुईला.
घाटामध्ये बस पलटी आहे मित्रांनो. आपली वारंवार जनजागृती असते की तुळजापूरचं घाटाचं काम इथं. हे भैया, हे काय हे आहे का इथं?
उशीर झाला यायला तुम्हाला.
भयानक. हा, मला आता कळाली बातमी मित्रांनो. घाटाचं काम करणं गरजेचं आहे, घाटाचं एक्सपान्शन करणं गरजेचं आहे. तुळजापूरचा घाट भाविक भक्तांसाठी अतिशय धोक्याचा झालेला आहे. वारंवार लोकसेवा फाउंडेशन जनजागृती केली, पण लक्षात घ्या मित्रांनो, आज एवढी मोठ्या प्रमाणात हानी झालेली आहे. किती जण होते गाडीमध्ये? एस टी मध्ये किती जण होते? गाडीमध्ये ह्या महिला होत्या सगळ्या, बघू शकता, बेदरलेल्या आहेत, घाबरलेल्या आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत. काय थरथर कापायला त्याच्या आहे.
नाही की धरले की.
अरे भाऊ, ही भाविक भक्त होते का भाविक भक्त?
पुण्याचे आहेत, पुण्याचे.